हो भाई, हे तर गोल फिरतंय. <laughs> बरं झालं हाय स्पीडवर टच करून नाही बघितलं मी त्याला. खूप दूर आहे गाडी, पण ते सकाळी पडल्यामुळं माझ्या मनात भीती बसली आहे. असं परत परत वाटतं मग गाडी कंट्रोल होईल की नाही. मित्रांनो मित्रांनो कसं रे भावांनो, कसं व्हायचं माझं, एवढा घाबरतोय मी. आणि मला आणखी खूप साऱ्या नॅशनल राईड्स करायच्या आहे. जाऊ द्या, जाऊयात पुढे आपण. घाबरून घाबरून कधीपर्यंत मागं थांबायचं आपण आयुष्यात. हिचं मला एकदा आहे ना व्यवस्थित हे चेक करून घ्यावं लागेल. समोरून खूप जास्त बॉबल करते ती. असं बसू का समोर सरकून, टँकवर बसू का आता हिच्या? मला दिसत पण नाही तिचं टायर. काहीतरी इश्यू आहे पण तिच्या टायरमध्ये आलाय, बघावं लागेल. हवा वगैरे कमी झाली असावा. वाव, किती मस्त नदी आहे ना, सगळं कसलं भारी यार इकडे. कचऱ्याच्या बॅग ठेवलेल्या आहे इथे, माहित नाही कचरा आहे का काय त्यामध्ये, पण ब्लॅक ब्लॅक भरून ठेवलंय. कचरा नाही आहे बहुतेक, ते जे शेती करतात तो माल आहे का, पण असं रस्त्यावर का ठेवलं असतं ना त्यांनी. दादा पणजी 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 सरळ का? वीस किलोमीटर. जाता जाताच थकून जायला होतंय मित्रांनो. मित्रांनो मला ब्रेक घ्यायचा आहे, कुठेतरी सावलीत थांबायचं आहे, पण जागा सापडत नाही. ए बी एस खूप महत्त्वाचं आहे यार गाडीमध्ये, मला आज कळालं चार वर्षानंतर. चार वर्ष आधी मी ए बी एस बाईक घेतली होती आणि इतके दिवस चालवली, तिचा जो एक्सपिरियन्स होता तो खूप छान होता. पण ए बी एस न घेतल्यामुळं काय होऊ शकतं हे मला आज बघायला मिळालं, अनुभवायला मिळालं. माझ्या पायाला घासलंय, अंगठा मुळापल्यासारखा झालाय. मडगाव, उडपी, उडुपी, उडप्पी काय काय म्हणते, उडुपी, उडुपी आणि पणजी. पणजी ते पण सगळे पणजीच म्हणतात त्याला, पणजी. पाठीमागनं ॲम्ब्युलन्स येते, ॲम्ब्युलन्सला रस्ता देणं आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो बहुतेक आपण पणजीमध्ये पोहोचलेलो आहे. इथं लोक खूप शिस्त पाळतात, कारण गोवा पोलीस शिस्त पाळायला भाग पाडतात त्यांना. हो, आता झोप यायला लागली मला, आणि वापस जायचं मला. नेपाळी नेपाळी गायत्री तोय तोय भावकी.
मैं क्यों घूम रहा हूँ यार इन गलियों से? मी का फिरतोय या गल्ल्या बोळ्यातनं मलाच माहीत नाही. फक्त फिरायचंय म्हणून फिरायचंय. हां, इकडे चर्च चर्च आहे मित्रांनो, चर्च. इथे बाईक घेऊन थांबू शकतो का आपण? Everything looks cool. हाय, किती सुंदर आहे ना सगळं. सगळं म्हणजे चर्चबद्दल बोलतोय मी. आणि तो रशियन बीच कुठला आहे?
तो आरंबोल.
किती दूर आहे इथून?
इथून बाहेर हायवेने गेलं ना, ब्रिज आहे, ब्रिजवरून जायचं.
हां, किती दूर आहे?
Forty three kilometre.
अरे बाप, दूर आहे मग. आणि इकडचा?
इकड जवळ आहे, एक पा सात किलोमीटर.
अच्छा, ओके. तर बीचवर जायचं का इकडे जायचं, कुठे जावा काय कळत नाही मला पण. चला तरी will try. Okay man. Hello aunty. इकडे तुम्हाला सगळे रशियन लोकच दिसतात दिसतील जास्तीत जास्त, जे की रशियावरनं आलेले आहे. माय गॉड, मॅक्झिमम ॲक्झॉरचे हेल्मेट दिसत आहे मला स्कूट्यावाल्यांकडे पण. म्हणजे आपलं जी हेल्मेट चॉईस होती ती बरोबर आहे. बीचवर जायला रस्ता कुठून आहे? शिट मॅन, कोई नहीं बता रहा है. चला आपण जाऊन येऊया इकडे, पुढचं पुढं बघू. भाई गाडी बघा मित्रांनो, आपण थारचे दिवाने. जिम्मी कसली दिसती बघा ही. आपल्याला स्वस्त गाड्या बघायची सवय लागलेली आहे.
सध्या महिंद्रा थारच ट्रेंडिंगला आहे. ज्याचा ट्रेंड आहे त्याचा आपण फॅन. <laughs> ट्रेंड बदलला, आवड बदलली. <laughs> खूप मजा येते पण विनाकारण फिरायला. पण माझ्यातलं सैतान बाहेर काढावं लागतं वाटतं, त्याच्याशिवाय रस्ते क्रॉस होणार नाही मला. इकडे कुठे चाललो मी? बीच मागे राहिला असावा, विचारूया कोणाला तरी. बीच पर जाना है, बीच बीचवर जायचंय, बीच पे जाना है.
बीच?
हाँ,
कौन सा बीच?
इधर वाला जो है वो.
बाहर निकलना है इधर से, जो बोर्ड वगैरह रहते हैं उधर।
हाँ,
इधर से राइट मार के फिर से ये फर्स्ट से राइट।
बीच के तरफ जाता है ये रास्ता. हाँ,
इधर से उधर निकल सकते हैं, लेकिन बीच नहीं है उधर, रास्ता ही मिलेगा.
बीच चाहिए, बीच.
बीच तो दूर है इधर से.
कितना है? सात सात किलोमीटर है ना. तो कारवाला आपल्याला सांगत होता की इकडनं नको जाऊ, खालून जा. मला ते कळालंच नाही आधी. फ्लायओव्हरच्या वरतून फक्त कारी जाणार आणि टू व्हीलरवाले खालनं जाणार. काय करतोय हा मूर्ख आहे का रे ट्रायबरवाला? वाव, बस स्टॉप किती सुंदर आहे ना. बसेसला सावली इथल्या बस स्टॉपला, म्हणजे तपायचं काम नाही. पब्लिक रिॲक्शन <laughs> इसको बोलते public reaction guys. Road police.